हा.
मित्रांनो, सार्वजनिक वाचनालय ही एक संस्कृती असते, हे एक माहेरघर असतं. कारण पुस्तकांच्या सानिध्यात जाणं म्हणजे एखाद्या सासूरवासनीला जसं माहेरी गेल्यानंतर जी प्रसन्नता येते, जी उत्सुकता असते, ती उत्सुकता एखाद्या वाचकाला त्या पुस्तकांच्या सानिध्यात गेल्यानंतर निर्माण होत असते. हे मला इथे आवर्जून उपस्थितींमध्ये सांगावंसं वाटतं. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की सध्याची परिस्थिती बघता वाचन संस्कृती ही लोप पावत चाललेली आहे. या वाचन संस्कृतीला एका छोट्याशा गावामध्ये दाते परिवार आणि समस्त नांदूरवासीय हे जतन करण्याचा प्रयत्न करत आहे. खरं म्हणजे त्यांचं कौतुक करावंसं वाटतं, कारण अलीकडच्या काळामध्ये मोबाईलच्या संस्कृतीमध्ये म्हणजे आता प्रत्येक जण मोबाईलमध्येच दंग असतो, त्यामुळे जी वाचन संस्कृती ती लोप पावत चाललेली आहे आणि ह्या वाचनाला हातभार लावण्याचा प्रयत्न समस्त नांदूर मध्यमेश्वरचे ग्रामस्थ करत आहेत, त्याबद्दल त्यांचे पुनश्च अभिनंदन करतो. आता पुस्तक म्हणजे हे एक संस्कृती शिकवणारं एक माध्यम आहे. खरं म्हणजे वेगवेगळे सामाजिक उपक्रम असतील, आध्यात्मिक काही पुस्तकं असतील, ग्रंथ असतील, जे आपली संस्कृती आपल्याला शिकवत असते आणि पुढे ती आपण कशी जोपासायची याचं ज्ञान आपल्याला ती देत असते. परंतु अलीकडची जर परिस्थिती तुम्ही बघितली तर गावागावामध्ये, चौका चौकामध्ये टोळके बसलेले असतात आणि प्रत्येक जण मोबाईलमध्ये दंग असतो, परंतु कोणीही एखादं पुस्तक हातात घेऊन त्या पुस्तकाचं वाचन करण्यात दिसत नाही. ही एक खेदाची बाब म्हणावी लागेल. आता मी तुम्हाला सांगतो आहे आणि मी कोणता शाजू, कारण माझीही परिस्थिती अगदी तुमच्यासारखीच आहे. जो मोबाईलचा डेटा अतिशय स्वस्त झाल्यामुळे लोकांना सहजपणे मोबाईलमध्ये जे नाही ते बघायला मिळतं आणि त्यामुळे आपण मोबाईलमध्ये दंग होऊन जातो. आज आपण एखादा मुलगा आहे, एखाद्या मुलाला जर आपण मोबाईल हातात दिला तर ते मुलगा शांत होऊन जातं. म्हणजे आपण त्या मुलाला मोबाईलचा नाद लावतो असं म्हणायला काय हरकत नाही. आणि मोबाईल हे दुधारी शस्त्र आहे. मग ते शस्त्र आपण वापरायचं कसं हे प्रत्येकाने समजून घेतलं पाहिजे. आता अनेक व्हॉट्सअप ग्रुप चालतात. गावचा व्हॉट्सअप ग्रुप असतो, कॉलेजचा व्हॉट्सअप ग्रुप असतो, एखाद्या किशोरवयीन मुलांचा व्हॉट्सअप ग्रुप असतो, म्हाताऱ्या माणसांचा व्हॉट्सअप ग्रुप असतो. परंतु ते व्हॉट्सअप ग्रुप चालवत असताना आपण काही जे तत्व आहे, ते मूल्य आहे, ते पाळले पाहिजे. अशा पद्धतीचं वक्तव्य मला इथे करावं असं वाटतं. सर्वात महत्वाचं म्हणजे वाचनालय हे एक मंदिर असतं आणि त्या मंदिराचं पावित्र्य प्रत्येकाने ठेवलं पाहिजे असं मला वाटतं. आणि हे मंदिर याचा पाया इथे जो दाते कुटुंब आणि जे नांदूर मध्यमेश्वरचे ग्रामस्थ आहेत, शिंदे असतील, इकडे असतील, मिंदे असतील आणि समस्त 12 बलुतेदार लोक असतील, त्यांनी जोपासण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या नांदूर मध्यमेश्वर येथे गेल्या 15 वर्षापासून ही वाचन संस्कृती चालू ठेवलेली आहे. त्याबद्दल मी सर्व सर्व नांदूर मध्यमेश्वर वासियांचे आभार मानतो, अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दत्ताभाऊ, धन्यवाद खूप खूप.
मामा ये.
आम्ही बाहेर.
मी राहिले ना.